माया धर्मदयालीचा तिचा डीडी महाविद्यालयाच्या विद्यार्थी संसदेच्या अध्यक्षपदी निसटता पराभव. How is possible? Maya बेटी
हो पप्पा, काय झालं इकडे ओरडायला?
इकडे हे बघ, हे बघ पेपरमध्ये काय बातमी आली.
काय काय
अगं माया धर्मदयालीचा डीडी महाविद्यालयाच्या विद्यार्थी संसदेच्या अध्यक्षपदी निसटता पराभव. कोणाचे कोणाची इतकी हिंमत झाली बेटी या या सेठ धर्मदयालच्या महाविद्यालयात त्याच्याच मुलीचा पराभव करण्याची? कोण तो?
पप्पा पप्पा विचार तर मीही करते की एवढी हिंमत झाली कुणाची माझ्या विरुद्ध जाण्याची. पण आहे असा एक विद्यार्थी माझ्या कॉलेजमध्ये आहे जो माझ्या विरुद्ध जाण्याची हिंमत करू शकतो. साहिल, साहिल, तुझ्याशिवाय दुसरा कुठलाही विद्यार्थी माझ्या विरुद्ध जाऊ शकणार नाही. पण मी तुला सोडणार नाही सर, मी तुला सोडणार नाही. I will kill you.
माया हे बघ.
राम राम शेठ.
अरे श्रीहरी, अरे सुखीरा सुखीरा, या या या.
हाय माया. माया, तू कॉलेजच्या इलेक्शन मध्ये माझी साथ घ्यायला हवी होती.
हम्म.
कोण होता तो हरामखोर ज्याने मायाच्या विरोधात बोलण्याची हिंमत केली? मी जर तिथं असतो ना तर तुझ्या विरोधात बोलणाऱ्याची जीभच कापून टाकली असती.
हॅलो, नाही म्हटलं हे सगळं करायचं असतं ना तर मीही करू शकते. तसंही माया जे काही करते ते स्वतःच्या हिमतीवर करते, चमच्यांची गरज नाही आहे मला. अंडरस्टँड?
अरे माया बेटी, अरे हे काय? हा तुम्ही दोघं परत भांडत बसलात. माया जा, अगं श्रीहरी सावकार इतक्या दिवसाला आपल्या घरी आले आहेत, जा त्यांच्यापैकी मस्तपैकी चहा घेऊन या. ये ये श्री.
एक मिनिट पप्पा, काय बोललात तुम्ही? मी चहा आणायचं यांच्याकरता? का बरं? आपल्या घरचे सगळे नोकर मेलेत का? हा, त्यांना सांगा चहा आणायला. मी चहा आणणार आहे यांच्याकरता. माय फुट.
अगं माया, माया बेटी ऐक.
अरे राहू द्या राहू द्या सेठजी. अहो सेठजी, चहा तर आपण रोजच घेतो, पण माया बेटीला एवढा रागात कधी बघितलं नाही म्या.
अरे त्याचा काय श्रीहरी की की साहिल नावाच्या कुणातरी मुलाबरोबर भांडण झालंय तिचं. अरे तोच तोच आपला कॉलेजमधला निवडणुकीचा वाद. आणि तुला तर चांगल्या प्रकारे माहिती आहे की माया किती हट्टी आहे ती. अरे एकदा का एखादी गोष्ट तिनं आपल्या मनात ठाणली ना तर स्वतःच्या बापाचंही ऐकत नाही.
काय नाव सांगितलं काका तुम्ही?
आ, साहिल बेटा, साहिल.
साहिल.
हो
अच्छा अच्छा, तो तर आपल्याच गावचा राहणार आहे.
हो का?
बरोबर आहे, तुमच्या कॉलेजमध्ये शिकतो तो.
हा राकेश बेटा, साहिल म्हणजे राधिकाबाईचा पोरगा.
हा,
अहो सेठजी, तुमचा वकील नाही का कुणाल, त्याचा धाकटा भाऊ.
काय सांगतो श्रीहरी?
हा खरंच तेच सांगतोय.
म्हणजे म्हणजे कुणालच म्हणजे हे हे तीच राधिकाबाई ना, ज्या राधिकाबाईची जमीन आपल्याला आपल्याला हवी आहे ती तीच.
हा
श्रीहरी, इतक्या वर्षात तुला माझं हे काम करता आलं नाही. आता मला वाटतं की या सेठ धर्मदयाललाच काहीतरी करावं लागेल. हो, मलाच काहीतरी करावं लागेल. अरे माझा व्याही बनण्याचं स्वप्न आहे तुझं, आणि साधी ती चार एकरची जमीन स्वतःच्या नावावर करता आली नाही तुला.
नाही नाही सेठजी, खूप प्रयत्न केले पण ती राधिकाबाई ती जमीन विकायला तयारच नाही, तरी आशा सोडली नाही सेठजी.
आणि आशा सोडूही नका श्रीहरी, आशा सोडूही नका, कारण तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे की मी गेल्यानंतर माझी संपूर्ण प्रॉपर्टी हे माया बेटीची आहे, आणि मी मायासाठी तुमच्या या राकेशला पसंत केलाय.
तुम्ही काही काळजी करू नका काका, ती जमीन तुमची झाली म्हणून समजा.
हम्म.
आणि मग त्यासाठी त्या राधिकाबाईची संपूर्ण खानदान उद्ध्वस्त करावं लागली तरी चालेल. का मायासाठी मी एवढंही करू शकत नाही?
<laughs> वा राकेश बेटा वा, शाबाश बेटा. अरे श्रीहरी, तुझा मुलगा तर लेका तुझ्यापेक्षाही दोन पावलं पुढे चालतो रे.
हो ना सेठजी, मुलगा कुणाचा आहे?
म्हणजे बाबा मी तुमच्या
हा माझ्या बायकोचा पोरगा माझा सकाळ लेकरू आहे ते.
राकेश बेटा, बेटा ज्या दिवशी असं झालं ना, ज्या दिवशी तू त्या राधिकाबाईची संपूर्ण खानदान उद्ध्वस्त केली ना, त्या दिवशी हा सेठ धर्मदयाल तुमच्या दोघांचं लग्न धूमधडाक्यात लावून देईल बेटा.
तुम्ही आता काय बोललात? लग्न कुणाचं कुणाशी?
माया बेटे, आता तुझं शिक्षण पूर्ण होत आहे, तेव्हा मी माझा मित्र श्रीहरी याच्या या राकेश बरोबर तुझं लग्न ठरवलं आहे. आणि तसंही बेटी आपल्या तोला मोलाची माणसं आहेत.
ओ पप्पा, माझ्या लग्नाची काळजी करायची तुम्हाला काही गरजच नाहीये, कारण योग्य वेळ आली की मी तुम्हाला स्वतः सांगणार आहे माझा भाग्य विधाता कोण म्हणेल ते.
माया बेटी, कुठं फिरायला निघालीस का? राकेश बेटा, आपल्या गाडीतून घेऊन जा, मजा करा मजा
जी बाबा. हो हो, चल माझ्या
एक
करा.
बरोबर चल माझ्या.
मिनिट, तुमची कोणती गाडी? ती खटारा गाडी? अरे तुमच्या त्या खटारापेक्षा आमच्या घरचा नोकर आहे ना, त्याचीही गाडी चांगली आहे. आणि तसंही या मायाला बाहेर यायला खायला, फिरायला, मौज मज्जा करायला तिची स्पेशल गाडी आहे, तीही अगदी ए वन कंडिशन, खटारा नाही. फिरायला जा.
झालं, झाली का मनाची शांती झाली? अरे किती वेळा सांगितलं तुला की हे असं लाळ घोटेपणा करत जाऊ नको म्हणून, पण तुझं हे कुत्र्यासारखं वागणं जातच नाही श्रीहरी. तुला माहिती आहे ना माया किती हट्टी आहे ती, तरी तिच्या समोर. आता मला जाऊन समजावं लागेल तिला. एक मिनिट थांब इथं. मूर्ख लेकाचा.
बाबा, सेठजी हा तुम्हाला कुत्रा म्हणतो आणि तुम्ही ऐकून घेता.
बोलू दे बोलू दे राकेश बेटा, बोलू दे. सेठ धर्मदयाल, अरे तू माझा मित्र आहेस खरा, पण माझं नाव देखील श्रीहरी सावकार आहे. अरे आपल्या जातीवर आला ना तेव्हा दाखवेल आपली अवकात. एकदा तुझ्या मुलीच्या गळ्यात माझ्या मुलाचं मंगळसूत्र पडू दे, मला कुत्रा म्हणालास मला? हा, अरे आहेस मी कुत्तीची. या संपूर्ण प्रॉपर्टीसाठी हा श्रीहरी कुत्राही व्हायला तयार आहे. डाबरमॅन नाही, गावरानी कुत्रा. सेठ धर्मदयाल, अरे कुत्र्यानं चावा घेतला तर तुला इंजेक्शन तरी मिळतील, पण हा श्रीहरी नावाचा कुत्रा चावला ना तर इंजेक्शनही मिळणार नाही. श्रीहरी नाव आहे माझं, श्रीहरी, ज्याची बायको नाही घरी आणि पोरगा खेळतो दुसऱ्याच्या दारी.
बस बाबा बस, एकदा एकदा का त्या साहिल आणि कुणालचा काटा काढला की मग की मग हा सेठ येईल ताळ्यावर आणि ही मायाही माझी आणि या संपूर्ण प्रॉपर्टीचा हा वारस एकटा हा राकेश. आणि ही माया चमचा म्हणते मला, चमचा. माया माझ्या वेळोवेळी तिरस्कार करते, पण म्हणतात ना दुभत्या म्हशीच्या लाताही गोड. माया फक्त या संपूर्ण प्रॉपर्टीला माझ्या हातात येऊ दे. माया तेरी तो बदल दूंगा मैं काया.
राकेश बेटा हळू बोल, अरे भिंती नाही कान असतात लेका. नमस्कार वकील साहेब, तुम्ही इकडं कसं का?
सेठजींनी बोलवलं होतं, त्यांचं काहीतरी काम आहे म्हणे.
आ, आहेत ना, आहेत ना.
आहेत?
आव शेठजी, हा तुमचा वकील कुणाल साहेब आले आहेत.
आता कशाला ओरडतोय तू गाव?
हॅलो.
या वकील साहेब या, welcome. Shrihari, अरे मी तुझं काम करतो नंतर.
आलं आलं ध्यानात आलं माझ्या. बेटा राकेश, चल बेटा चल.
बाबा पण माझं लगीन.
लेका लग्नाच्या आधी घोड्यावर बसू नको ना तर घोडा लात मारल लेका.
श्रीहरी,
माझ्या पोराचं तेवढा ध्यानात ठेवा.
हो करतो ना मी, करतो.
नमस्कार वकील साहेब.
चल बेटा राकेश, येतो मी.
अरे सुखी राहा, सुखी राहा बेटा. अरे हो, या ना वकील साहेब, बसा.
नाही सेठजी, बसायला वेळ नाही. त्याचं काय, कोर्टाची कामच एवढी असतात की वेळच मिळत नाही. पण हो, काल तुमचा फोन आला म्हणून तुम्हाला भेटायला आलो. काय काम होतं आपलं?
वकील साहेब, तशी कामं तर भरपूर आहेत, पण आम्ही विचार करत होतो की आता तुम्ही आमच्या कंपनीचे सॉलिसिटर म्हणून काम बघा. नाही नाही काय की आमच्यासारख्या उद्योगपतींना हो आमच्याच कामातून फुरसत मिळत नाही, तेव्हा आम्ही कोर्टात केव्हा जाणार आणि आणि आमची वैयक्तिक कामं केव्हा करणार, नाही का? आणि आणि तसंही वकील साहेब, आमच्याकडं भरपूर वकील आहेत काम करायला, नाही भरपूर वकील आहेत, पण तुमच्यासारखा चाणाक्ष आणि हुशार वकील जर आमच्याकडे असला तर आम्ही जरा निवांतपणे कामं करू शकू. नाही वकील साहेब, एक गोष्ट विचारू
ऑफकोर्स विचारा.
का? सध्या परिस्थितीत तुमचं राहणं कुठे?
सध्या मी गावालाच राहतोय, पण हो लवकरच शहरात येण्याचा विचार चालू आहे आणि त्या दृष्टीने मी चार पाच फ्लॅट सुद्धा बघितलेत.
अहो काय वकील साहेब, आम्हाला लाजवता तुम्ही. ओ या सेठ धर्मदयालला लाजवताय. अहो आमचा बिझनेसच आहे लोकांच्या जमिनी विकत घ्यायच्या आणि त्यावर मोठ मोठाल्या इमारती बांधायच्या. नाही आहेत आहेत आमच्याकडे भरपूर फ्लॅट रिकामे आहेत. अहो एखादा आवडत असेल तर बघा आणि घ्या ठेवून. वकील साहेब, आता आमच्यासाठी तुम्ही आमचे सल्लागार, तुम्ही आमची काळजी घ्या आणि मग बघा मी कशी तुमची काळजी घेतो ते.
ठीक आहे ना, तुम्ही म्हणता तर मी तयार आहे. हो मी पण हा त्याचे पैसे मात्र मी तुम्हाला.
नाही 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 नाही, एक रुपया सुद्धा नकोय आम्हाला. हो कमाल आहे, आम्ही जर तुमच्याकडून एक रुपया घेतला तर समाज काय म्हणेल की सेठ धर्मदयालने त्याच्याच वकिलाकडून पैसा घेतला. नाही नाही वकील साहेब, खर तर एक रुपया सुद्धा नकोय आम्हाला तुमच्याकडून. पण एक गोष्ट बोलू,
बोला ना, बोला.
अहो तुमच्यासारख्या नामवंत वकिलांना एखादी कोठी किंवा एखादा बंगला हा तरी विकत घ्यायला हवा नाही?
नाही होईल, कोठी होईल, बंगला होईल, पण त्याचं काय सेठजी, मी घरामध्ये मोठा आहे, त्यामुळे घरातील सर्व जबाबदारी, I mean प्रपंच, लहान भाऊचं शिक्षण, हे सगळं मलाच बघावं लागतं. हा आता माझा लहान भाऊ साहिल, त्याचं शिक्षण पूर्ण झालंय. इंजिनिअरिंगची डिग्री त्यांनी फर्स्ट क्लास फर्स्ट मध्ये पास केली आहे, तेही तुमच्याच कॉलेजमधनं.
एकदा जर का त्याला नोकरी लागली की मग बंगला, गाडी, नोकर चाकर सगळं सगळं काही होईल.
अहो वकील साहेब, हे हे कलयुग आहे, कलयुग. आणि या कलयुगात पैशाशिवाय कुठलंच काम होत नाही. जरी तुमच्या भावानं फर्स्ट क्लासची डिग्री घेतली असेल ना, तरी या कलयुगात पैसा फेकला नाही ना वकील साहेब, तर तुमच्या भावाला नोकरी सुद्धा लागणार नाही. आणि मला तुमची परिस्थिती चांगल्या प्रकारे माहिती आहे. अहो कुठून आणाल, कुठून आणाल तुम्ही एवढा अमाप पैसा? आणि कशी लागेल तुमच्या भावाला नोकरी? आणि आणि कसे सुटतील तुमचे प्रश्न? नाही नाही, मला माहिती आहे वकील साहेब की गावाकडे तुमची चार एकर शेती आहे. त्यापेक्षा तुम्ही असं का करत नाही की की ती चार एकरची शेती विकून का टाकत नाही? नाही बघा ना, तुम्ही जर ती शेती विकली तर तुमच्या जवळ अमाप पैसा येईल. आणि एकदा का पैसा आला ना वकील साहेब, तर तुमचे प्रश्न कसे चुटकी सरशी सरतील बघा. आणि तसंही तसंही अहो तुम्ही दोघेही भाऊ गावातून शहरात येऊन राहणार, मग गावाकडे काय बिचारी तुमची आई एकटीच राहणार? नाही नाही, त्यापेक्षा तुम्ही एक काम करा, तुम्ही ती शेती विकून टाका आणि मग बघा, मग बघा गाडीचाही प्रश्न सुटतो, बंगल्याचाही प्रश्न सुटतो आणि तुमच्या त्या भावाला नोकरीही लागते. नाही नाही, आपलं एक सजेशन दिलंय तुम्हाला, विचार मात्र.
सेठजी, मला एक सांगा, त्या जमिनीची साधारणतः किंमत किती आणि कोणी आहे का घेणार?
वकील साहेब, तुम्ही जर म्हणत असाल तर हा सेठ धर्मदयाल वाटेल तेवढा पैसा देऊन तुमची ती जमीन विकत घ्यायला तयार आहे. हो, वाटेल तेवढा पैसा, म्हणजे दहा लाख,
फक्त?
वीस लाख किंवा तीस, चाळीस, पन्नास किंवा किंवा पन्नास लाखाहून जास्त पैसा देऊन मी मी तुमच्या आईची ती जमीन विकत घ्यायला तयार आहे. हो, पन्नास लाखाहून जास्त पैसा देऊन.
सेठजी, तुमचं प्रपोजल आवडलं मला, मी नक्की विचार करेल, पण पन्नास लाखापेक्षा जास्त येऊ शकते ना किंमत?
का आमच्या शब्दावर विश्वास नाहीये तुम्हाला?
नाही नाही नाही, असं काही नाही. बरं, मी नक्की विचार करतो.
हो हो, okay, glad to meet you वकील साहेब.
या I also.
पप्पा, हा वकील तुमचं काम करू शकेल असं मला वाटत नाही. त्याचं कारण असं आहे की आजपर्यंत आपल्या त्या श्रीहरी सावकाराची डाळ याच्या शिजू दिली नाही, तिथे या वकिलाची काय मजा आला ना. नव
माया बेटे, अगं म्हणतात ना की लालच बुरी बला है, आणि आणि या सेठ धर्मदयालनं तेच केलंय बेटी. लालच दिली आहे, लालच, थोडीशी लालच दिली आहे वकिलाला. आणि तसंही माया बेटी, तुला माहिती नाही की याच्या आईची ती जमीन ही शहरालगतची आहे आणि हे कलियुग आहे मायाबेटी, कलियुग. अगं आज ना उद्या ते गाव हे शहरासोबत जोडलं जाणार आहे. अगं आज सेठ धर्मदयाल जर त्याच्यावर चाळीस पन्नास लाख रुपये खर्च करणार असेल ना, तर त्या भरोशावर चाळीस पन्नास कोटी रुपये कमविणार आहे. म्हणून तर म्हटलं ना बेटी की लालच बुरी बला है.
पप्पा, काय बोलताय काय तुम्ही? चाळीस पन्नास कोटी?
Yes,
I can't believe. पप्पा, नाही तुम्ही खरं बोलता ना?
खरं.
तरीच मला वाटलं, तरीच मला वाटलं म्हटलं या चार एकर जमिनीमागे माझे पप्पा असे हात धुवून का लागले? ओ I C, अशी गोष्ट आहे. पप्पा, तुम्ही कितीही प्रयत्न केलात ना तरी मला वाटत नाही हा वकील तुमचं काम करू शकेल. हा, पण जर का ही जमीन मी तुम्हाला मिळवून दिली तर?
तू तू त्या राधिकाबाईची जमीन मिळवशील.
Yes,
महाबेटी कसं शक्य आहे? अगं जिथं त्या राधिकाबाईचा मुलगाच हे काम करू शकत नाही, तिथं तू त्या राधिकाबाईची जमीन मिळवशील? नाही नाही, मला नाही, इम्पॉसिबल आहे मायाबेटी.
nothing is impossible for Maya. इम्पॉसिबलला possible करणं हेच तर मायाचं काम आहे. पप्पा, तुम्हाला हवी आहे फक्त राधिकाबाईची चार एकर जमीन, पण माझ्या डोक्यात तर वेगळाच प्लॅन सुरू आहे. अहो, एका दगडात दोन पक्षी, साहिल बरोबर बदला आणि राधिकाबाईची जमीन.
पण मला सांग मायाबेटी, हे हे सगळं तू करणार कसं?
<laughs> पप्पा, कसं करायचं ते तुम्ही माझ्यावर सोडा ना. आणि तसंही मायाला चांगलं माहिती आहे कोणत्या वेळी कोणता डाव खेळायचा. बस ठरलं, माया उद्या साहिलच्या गावी जाणार आणि त्याच्या घरी जाऊन ही माया कोणता खेळ खेळणार आहे हे तुम्हाला लवकरच कळेल. पण हो, तोपर्यंत अँड वॉच.
Yes yes Maya Beti, I will definitely I wait and watch. कारण कारण गेले वीस वर्ष वीस वर्ष हा सेठ धर्मदयाल अगं हेच करतोय, वेट अँड वॉच. पण आता आता माझी खात्री पटली आहे बेटी की वीस वर्षापासून मी मी ज्या जमिनीचे स्वप्न बघतोय ना, ती जमीन आता या सेठ धर्मदयालची होणार आहे. अहो सेठ धर्मदयाल, ज्या जमिनीवर तुम्हाला फाईव्ह स्टार हॉटेल बांधायचं आहे ना, ती जमीन आता तुमची होणार आहे, तुमची. आणि ती ती तुमची करणार आहे तुमची माया बेटी.